नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती आहे कोल्हापूर, आवक आले 3801 क्विंटल, किमान दर आहे 500 रुपये, कमाल दर आहे 1800 रुपये, सर्वसाधारण दर आहे 1100 रुपये. बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर, आवक आली 2532 क्विंटल, किमान दर आहे 500 रुपये, कमाल दर आहे 1800 रुपये, सर्वसाधारण दर आहे 1150 रुपये. पुढील बाजार समिती आहे मुंबई, आवक आली 11,749 क्विंटल, किमान दर आहे 600, कमाल दर आहे 1400, सर्वसाधारण दर आहे 1000 रुपये. पुढील बाजार समिती ए आहे सोलापूर, आवक आलेली 10,178 क्विंटल, किमान दर आहे 100 रुपये, कमाल दर आहे 1800 रुपये, सर्वसाधारण दर आहे 900 रुपये.